मित्रांनो, आपल्याकडे देवाला अभिषेक करण्याला खूप महत्त्व आहे. वेगवेगळ्या प्रकारे अभिषेक, वेगवेगळ्या सामग्रीने अभिषेक देवतेला केले जातात. प्रत्येक देवतेला अभिषेक करण्याची पद्धत सुद्धा वेगळी आहे. पण अभिषेक करणं म्हणजे नक्की काय करणं? अभिषेक केल्यामुळे आपल्यामध्ये कुठला सकारात्मक बदल होतो? देवतेला अभिषेक करताना त्या मनुष्याला काय लाभ होतो? शास्त्रोक्त पद्धतीने अभिषेक कसा करावा? याबद्दल मात्र निश्चितच सविस्तर माहिती सामान्यांना नसते आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओचं प्रयोजन आहे. या व्हिडिओमध्ये अभिषेक म्हणजे काय आणि शास्त्रोक्त विधीने अभिषेक कसा करावा याबद्दल जाणून घेणार आहोत. तेव्हा चला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, देवतेची जेव्हा षोडशोपचार पूजा केली जाते तेव्हा त्यात गंध, अक्षदा, धूप, दीप, नैवेद्य या सगळ्या गोष्टी येतात आणि सगळ्यात जास्त महत्त्व असतं ते अभिषेकाला. अभिषेक म्हणजेच काय तर देवतांचं स्नान. पण मग हे इतकं महत्त्वाचं का आहे? अनेकदा नवस बोलून अभिषेक केले जातात किंवा श्रावणामध्ये जसं रुद्राभिषेकाला महत्त्व आहे किंवा महादेवांना विशिष्ट वेगवेगळ्या सामग्रीने सुद्धा अभिषेक केले जातात. इतकंच नाही तर देवी असेल, विष्णू असतील, दत्त महाराज असतील, सगळ्यांनाच अभिषेक करण्याची पद्धत वेगवेगळी आहे. शास्त्रामध्ये या अभिषेकाला इतकं महत्त्व का आहे? तर त्यामध्ये एक महत्त्वाचं रहस्य दडलंय आणि ते म्हणजेच पाण्यामध्ये असलेली शक्ती. जेव्हा एखादी संततधार सतत वाहून एखाद्या दगडाला सुद्धा विवर पाडू शकते, दगडाचा आकार सुद्धा ती पाण्याची धारा बदलू शकते, तर या जलामध्ये असणारं सामर्थ्य वेगळं सांगायला नकोच. यावरूनच एखाद्या गोष्टीचा ध्यास घेऊन त्यात सातत्य ठेवल्यास इच्छित फलनिष्पत्ती होणारच असा सिद्धांत प्रस्थापित होतो. अभिषेकामध्ये सुद्धा इष्टदेवतेचा ध्यास घेऊन त्या देवतेच्या मूर्तीवर सातत्याने मंत्रयुक्त द्रवसिंचन केल्यास पूजकाच्या मनातील किल्मिषांना विवर पडून अंतःकरण शुद्धी होते आणि इष्टदेवतेच्या रूपातील परमेशाच्या दिव्यत्वाची प्रचिती येते. आणि म्हणूनच शास्त्रकारांनी अभिषेकाचं महत्त्व सांगितलंय. देवतेला अभिषेक करताना जरी आपण त्या देवतेवर जलसिंचन करत असलो किंवा दुधाने अभिषेक करत असलो किंवा इतर कुठल्या द्रव्यांनी अभिषेक करत असलो तरीही आपल्या मनाची शुद्धी होत असते, हे नेहमी लक्षात ठेवावं. अभिषेक शब्दाची फोड अभिसिंच अशी आहे. अभि म्हणजेच सतत आणि सिंच ह्या धातूचा अर्थ सिंचन करणे असा आहे. म्हणूनच अभिषेक याचा अर्थ असा की मंत्रपठण करत देवावर जल, दूध, रस, तैल इत्यादी द्रव्यपदार्थांचं सतत सिंचन करत राहणं. अभिषेकासाठी सामान्यपणे अभिषेक पात्र वापरण्यात येतं. यांत्रिकतेमुळे एखादे कार्य सुलभ होत असेल तर त्या कार्यातील आत्मीयता घटते असा निसर्ग नियम आहे. देवपूजा हे श्रद्धामूल भावनिक पातळीवरील कर्म असल्यामुळे त्यामध्ये आत्मीयता अपेक्षित आहे आणि म्हणूनच खऱ्या अर्थाने अभिषेक फलद्रूप व्हायचा असेल तर अभिषेक पात्र अडणीवर ठेवून किंवा कडीस टांगून ठेवण्याऐवजी पूजाकर्त्याने एकाग्र चित्ताने पळीने मूर्तीवर अभिषेक करणं इष्ट ठरतं.
त्याचबरोबर अभिषेक करताना पठण केल्या जाणाऱ्या मंत्रांचा कालावधी अत्याधिक असेल तर मात्र धातूचे अभिषेक पात्र वापरावे. अभिषेक पात्र सर्व देवांच्या अभिषेकासाठी उपयोगी असले तरी विशेष करून शिवासाठी गव्याचे शिंग आणि विष्णूसाठी उजवा शंख वापरतात किंवा भगवान शिवशंकरांसाठी शृंगाकार ताम्रपात्रही चालते. या पद्धतीने शिंगाने किंवा शंखाने स्नान घालताना शिंग किंवा शंख पाण्यात बुडवू नये, कारण शिंग किंवा शंख यांच्या पृष्ठभागाचा संपर्क घडलेलं पाणी त्याज्य ठरतं. सर्व देवांना जलाचा अभिषेक विहित असला तरी सूर्यदेवाला देवीला जलाचा आणि विष्णूला आणि गणपतीला दुधाचा, शिवाला उसाच्या रसाचा तर शनीला तेलाचा अभिषेक विशेष प्रिय असतो. दुधाचा व तेलाचा अभिषेक करताना शिंग, शंख, ताम्रपात्र वापरू नये, तर त्याऐवजी काशाचे, पितळेचे किंवा चांदीचे पात्र वापरावे. रसाचा अभिषेक करताना न कळकणारे पात्र वापरावे. पाण्याखेरीज इतर द्रव्य पदार्थांसाठी शंख, शिंग, अभिषेक पात्र वापरू नये. आणि या सगळ्या व्यतिरिक्त सुद्धा नेहमीच्या देवपूजेबाबत बोलायचं झालं तर पळीने आपल्या देवघरातल्या सगळ्या देवतांना पंचामृत अभिषेक केला तरी चालतो. अभिषेकासाठी गणेश, अथर्वशीर्ष, पुरुषसूक्त, श्रीसूक्त, पवमान, रुद्र, महिम्न इत्यादींचं पठण केलं जातं. अभिषेकाचा मुख्य उद्देश हा पूजकाची आणि त्याच्या देवतेची एकतानता होणं हा असल्यामुळे उपरोक्त कोणतंही सूक्त येत नसेल तरी मुख्य देवतेच्या नाममंत्राने सुद्धा तुम्ही तुमच्या इष्टदेवतेला अभिषेक करू शकता किंवा कोणत्याही स्तोत्राचे पठण करत अभिषेक केला तरी चालतो. अभिषेक केल्यानंतर शेवटी मूर्तीस अत्तर लावून उष्णोदक घातल्यावर अभिषेक संपन्न होतो. या शास्त्रोक्त विधीमधील वैदिक वा पुराणोक्त मंत्र आत्मसात नसतील तर केवळ श्रद्धेने आणि सद्भावनेने केलेला अभिषेक सुद्धा फलद्रूप होतो.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.